GR CORNER या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या पगार_पेन्शनमध्ये वाढ होणार असून काय आहे ती नेमकी बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, नवीन शैक्षणिक, राजकीय घडामोडी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं फिटमेंट फॅक्टर आणि नवीन बेसिक सॅलरीचं गणित नेमकं काय आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहतोय. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सध्या आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा आहे. सरकारने गेल्या महिन्यात या आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्स जारी केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्यामध्ये वेतन किती वाढेल याबाबत उत्सुकता वाढलेली आहे, कारण फिटमेंट फॅक्टर नावाचा हा घटकच त्यांची नवीन बेसिक सॅलरी किती असेल हे ठरवणार आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास फिटमेंट फॅक्टर म्हणजे एक गुणांक असतो, ज्याच्या मदतीनं कर्मचाऱ्यांचा जुना बेसिक पगार नवीन पगारात रूपांतरित केला जातो. या आयोगाच्या वेळी हा फॅक्टर 2.57 निश्चित करण्यात आलेला होता. म्हणजे सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं हा फिटमेंट फॅक्टर जो होता तो 2.57 निश्चित करण्यात आलेला होता. याचा अर्थ कर्मचाऱ्याचा जुना बेसिक पगार जो आहे तो 2.57 गुणून नवीन बेसिक पगार निश्चित केला गेला होता. आता आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. फिटमेंट फॅक्टर निश्चित करत असताना महागाई, राहणीमानाचा खर्च आणि कुटुंबाच्या गरजा यांचा विचार केला जातो. यामध्ये डॉक्टर वॉलस और ॲक्रॉड यांच्या फॉर्म्युल्याचाही समावेश असतो. फिटमेंट फॅक्टर वित्तीय फर्म ॲम्बिट कॅपिटलच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा 1.83 ते 2.46 दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जर सध्याचं किमान बेसिक वेतन 18,000 असेल तर या फॅक्टरनुसार ते कसं वाढणार आहे, तर या संदर्भातील एक उदाहरण आपण बघू. फिटमेंट फॅक्टर अपेक्षित नवीन बेसिक पगार वाढीची टक्केवारी अंदाजे 1.83 सुमारे 32,940 रुपये आणि 14% आणि 2.46नुसार सुमारे 44,280 रुपये 54% इतकी होते. म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्याचा 18,000 पगार असेल, त्याची बेसिक सॅलरी जी असेल तर 18,000 असेल तर त्याला 1.93 1.83 फिटमेंट फॅक्टरनं गुणल्यास 32,940 आणि 2.46नं त्याचं गुणांक केल्यास 44,280 येतं. म्हणजेच ही 54% वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु सध्या ही 54% वाढ होण्याची शक्यता कमी आहे, कारण त्यामुळं सरकारवर प्रचंड मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. नवीन ग्रेड पेनुसार संभाव्य पगार अंदाजित आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 1.92 ते 2.57 दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. या दरावर वेगवेगळ्या ग्रेड पेनुसार नवीन पगारात मोठे बदल दिसू शकतात. या संदर्भात आपल्याला बेसिक पगार, HRA, TA, NPS आणि CGHS यांचा समावेश आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे, कारण फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळं त्यांचा पगार देखील निश्चितच वाढणार आहे. सोबत महागाई भत्त्याचा आताचा दर जो आहे तो आता झिरो करण्यात येणार आहे आणि महागाई भत्ता बेसिक पगारामध्ये वर्ज्य केला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांचा पगार पेन्शन वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातमीसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.